सर्वांना नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ म्हणजे आपले एक सबस्क्रायबर आहेत बाला देशमुख. या ठिकाणी बाला देशमुख यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता, एक शंका उपस्थित केली होती की त्यांच्या विहिरीचे नुकसान झाले आहे, अतिवृष्टी झाल्यामुळे विहिरीचे नुकसान झाल्यामुळे नुकसान भरपाई त्यांना मिळालेली नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते कोणकोणत्या पर्यायाचा वापर करू शकतात आणि नुकसान भरपाई प्राप्त करू शकतात, यासाठी तक्रार करायची झाली तर कुठे करू शकतो आणि या विविध प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि आजची आपली ही जी व्हिडिओ आहे ती आपले सबस्क्रायबर बाला देशमुख यांच्यासाठी मी डेडिकेट केलेली आहे. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी बघा, मागे स्क्रीनवर तुम्हाला दिसते विहिरीचे नुकसान, शासकीय मदत न मिळाल्यास उपाययोजना. तर शासकीय मदत न मिळाल्यास उपाययोजना काय आहेत, तर यासाठी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक सादरीकरण मी एक तयार केलेलं आहे आणि कशा प्रकारे आपण तक्रार करू शकतो किंवा पर्यायांचा उप मार्ग अवलंबू शकतो याच्याविषयी तपशीलवार माहिती आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघूया पुढे. या ठिकाणी प्रस्ताव बघा, जी कंडिशन आहे अतिवृष्टीमुळे शेतातील विहिरीचे नुकसान सामान्य बाब आहे. या ठिकाणी तुम्हाला तर माहिती आहे की अतिवृष्टी झाल्यामुळे शेताचे शेतातील विहिरींचे नुकसान हे मोठ्या प्रमाणात होते. त्याच्यानंतरचा विषय येतो तो तलाठ्यांचा पंचनामा होऊ नये, अनेक वेळा शासकीय मदत मिळत नाही. तर ढोबळमानाने आपण एखादी तक्रार अतिवृष्टी झाल्याच्या नंतर लगेच काय तलाठी जागरूक होतात आणि पटकन येतात, फोटो बिटो काढतात, त्याच्यानंतर पुढे जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे रखडून जाते. मुळात हे पैसे येतात, कुठे येतात, काय होते यांचा काहीच अंदाज लागत नाही, शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचत नाही, अशा अडचणी देखील बऱ्याच असतात. तर बघा, अशा वेळी शेतकऱ्यांनी कोणते टप्पे पाळावेत हे या सादरीकरणात सांगितलेले आहे. तर बघूया पुढे काय आहे नेमकं. बघा, या ठिकाणी सुरुवातीला तहसीलदार कार्यालयात अर्ज करा. तर पहिली स्टेप आहे. तर बघा, तलाठ्यांचा पंचनामा झाल्यानंतर तहसीलदार कार्यालयामध्ये अर्ज सादर करायचा. तर हा कशासाठी आणि काय, तर अर्जामध्ये काय नमूद करायचं बघा, विहिरीचे झालेले नुकसान, पंचनाम्याचे तपशील, तलाठी वगैरे आले, पंचनामा झाला, कोण उपस्थित होतं, हे सगळं तपशील या ठिकाणी येईल. मदत न मिळाल्याची माहिती, मदत न मिळाली नाही याची माहिती आपण त्या ठिकाणी एका पॅराग्राफमध्ये द्यायची आहे. जोडायची कागदपत्रे, तर बघा कोणती कोणती कागदपत्रे आपल्याला जोडायची आहेत. बघा, पंचनामा, या ठिकाणी फोटो, सातबारा उतारा आणि आधार कार्ड. या ठिकाणी पंचनामा जर तुमच्याकडे नसेल तर माहिती अधिकाराचा वापर करून पंचनामा आपल्याला मागून घेता येतो. या ठिकाणी अशा प्रकारचं कामकाज करू शकता. पुढे बघूया आपण काय करू शकता. बघा, महसूल विभागाकडे लेखी तक्रार. या ठिकाणी अर्जाची योग्य कारवाई झाली नाही तर महसूल विभाग तक्रार द्या. लेखी तक्रारी तुमची मागणी स्पष्टपणे मांडावी. मागणी बघा, अर्जावर काय कारवाई झाली याची माहिती.
या ठिकाणी महसूल विभागाकडे, तहसीलदारकडे केलेल्या अर्जाची अर्जावरती काय कारवाई झाली याची सुद्धा तक्रार आपण करू शकतो. या ठिकाणी तहसीलदारांचे वरिष्ठ कार्यालयामध्ये म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही ही तक्रार करू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन पोर्टल वापरा. या ठिकाणी महाडीबीटी पोर्टलवरती अर्जाची सद्यस्थिती, बऱ्याचशा वेळेला काही ऑनलाईन प्रक्रिया होतात, तर त्या ठिकाणी तुम्ही महाडीबीटी महाराष्ट्र पोर्टलवरती सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर फार्मर स्कीम आणि या ठिकाणी नॅचरल क्लायमॅटिक असिस्टन्स विभागात माहिती मिळते. लॉग इन करून अर्ज क्रमांकाने तपासणी करता येते. तर बऱ्याचशा वेळेला आता डिजिटायझेशन झाल्या कारणाने असे जेव्हा घटना घडतात त्यावेळेला त्यांची ऑनलाईन नोंदणी होते आणि बऱ्याचशा वेळेला तुम्हाला सांगता येते की ते ऑनलाईन केलेलं आहे, ऑनलाईन येईल तेव्हा येईल. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुद्धा जागरूक व्हायचं की ऑनलाईन I D password आपला आपण क्रिएट केलेला असतो किंवा काही वेळेला अधिकाऱ्यांनी क्रिएट केलेला असतो, तो त्यांच्याकडून घ्यायचा. किंवा जर अधिकारी असे म्हणले की ऑनलाईन सगळं विषय आहे, ऑनलाईन सगळं आहे, तर ती नेमकी कोणत्या वेबसाईटवर आहे, काय आहे याची माहिती घ्यायची. जर हा ऑनलाईनचा विषय जर आला तर, नाहीतर बऱ्याचशा प्रोसेस बहुतेक वेळेला ऑफलाईन होतात, पण आता डिजिटायझेशन झालेलं आहे त्याच्यामुळे ऑनलाईन सुद्धा होऊ शकतात. तर पुढे आपण जाऊया. जिल्हाधिकारीने आमदार यांच्याकडे पाठपुरावा. स्थानिक अधिकाऱ्यांकडून प्रतिसाद न मिळाल्यास पुढील स्तरावरती जा. आमदार जिल्हाधिकाऱ्यांनी थेट भेट निवेदन द्या. समस्येची गांभीर्यता अधोरेखित करा. पुढे बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो आहे माहिती अधिकाराचा वापर, आर टी I कायद्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. आर टी आयच्या माध्यमातून तुमचा अर्ज गेला का, तुमचा अर्ज गेला का, कोणत्या टप्प्यावर अडथळा आहे, आर टी I अर्ज सादर करण्याचा वेळपत्रक लक्षात घ्या. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर या ठिकाणी जरा तुम्ही तहसीलदारची इथे तक्रार अर्ज दिलेले आहेत, त्या तक्रारीवर काय कारवाई झाली या ठिकाणी लगेच माहिती अधिकार अर्जामध्ये एकच मुद्दा टाकायचा आहे की मी या या दिवशी तक्रार अर्ज दाखल केला होता, त्या तक्रार अर्जावर झालेल्या कार्यवाहीविषयी मला तपशीलवार माहिती मिळावी. हा मुद्दा जर तुम्ही टाकला तर डिटेलमध्ये माहिती मिळून जाते. तसाच सेम तलाठ्यांनी आता तुमचा पंचनामा केलेला आहे, त्या पंचनाम्याची सुद्धा की या या दिवशी तुम्ही आला होता आणि पंचनामा आमच्या विहिरीचा केला होता, तर त्याच्याविषयी तपशीलवार माहिती जी डिटेल्स तुम्ही जो अहवाल तयार केलेला आहे त्याची मला तपशीलवार माहिती मिळावी असा अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जो विषय आहे बघा, मदत न मिळाल्यास शांत बसू नका, प्रशासनाकडे सर्व अधिकृत मागणी मार्गाने मागणी करा, आवश्यक असल्यास सामूहिक निवेदन व पुनर्विचार याचिका करा. या ठिकाणी बघा लास्टला मी माझा नंबर सुद्धा दिलेला आहे ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस झिरो वन डबल टू. या नंबरवरती तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही मांडू शकता, काही प्रश्न असतील तर मांडू शकता. तर मित्रांनो, या विहिरीच्या अतिवृष्टी झाली, विहिरी कोसळली किंवा नुकसान झालंय तर त्या संदर्भात तलाठी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप जायचं झालं तर या ठिकाणी पहिला तलाठी, तर एक मिनिट तुम्हाला मी इथे डायग्राम करून सांगतो. बघा, पहिला तलाठी, त्याच्यानंतर आपण तहसीलदार, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी. तर तलाठीकडनं अहवाल घ्यायचा आहे. पहिला अहवाल तलाठीने लिहिलाय सगळं, त्याच्यानंतर नुकसान भरपाई त्याला विचारायचं तिथंच की काय झालं काय नाही, कधी होणार, कसं काय. असमाधानकारक उत्तर नाही मिळालं तर या ठिकाणी तहसीलदारांकडे धाव घ्यायचे. मागाशी सांगितल्याप्रमाणे जे मुद्दे मी सांगितले त्याच्या अनुषंगाने तक्रार अर्ज तयार करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तहसीलदारकडून काही विषय झाला नाही तर पुढे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करायची आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण काही तक्रार अर्ज करतो, काही निवेदन देतो, त्यावेळेला त्याला माहिती अधिकाराचं टोचन सुद्धा लावायचं आहे की संबंधित तक्रारीवर निवेदनावर काय कार्यवाही झाली याची मला माहिती मिळावी. त्याच्यानंतर लगेचच त्यांचे दाबे दाणादाट किंवा कारवाई जर नसेल केली तर ते कारवाई करतात. तर मित्रांनो अशा प्रकारचं तुम्ही करू शकता. नेमकी या संदर्भात कशा प्रकारचं निवेदन द्यायचं, काय द्यायचं, जर अजून डिटेलमध्ये जर निवेदन कसं असावं याची जर माहिती पाहिजे असेल तर निश्चितचपणे मला कमेंट करा. तर बाळा देशमुख हे आपले सबस्क्रायबर आहेत आणि निश्चितपणे ते प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट करत असतात, तर त्यांच्यासाठी खास मी ही व्हिडिओ बनवलेली, निश्चितच याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना सुद्धा होईल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटच्या खालती किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरला सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. या ठिकाणी मेसेज केल्याच्या नंतर काही नाममात्र शुल्क माझा आहे, सभासद आहे, ते तुम्ही केल्याच्या नंतर तुम्हाला निश्चितच माझा वैयक्तिक सल्ला सुद्धा मिळू शकतो. तर या ठिकाणी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.